नमस्कार मित्रांनो, बघा हे नियमित बहुभुजाकृती आंतरलिखित वर्तुळे सातवं प्रकरण, त्यातला पाच हा विसावा वाक्य आहे. दिलेल्या वर्तुळात चार समान अर्धवर्तुळे अशा प्रकारे आंतरलिखित करणे की प्रत्येक अर्धवर्तुळ दिलेल्या वर्तुळाच्या परिघाला स्पर्श करेल व त्याचे व्यास संलग्न राहतील. प्रश्न आहे, पाच सेंटीमीटर त्रिज्येच्या वर्तुळात चार अर्धवर्तुळे अशा प्रकारे आंतरलिखित करा की प्रत्येक अर्धवर्तुळ दिलेल्या वर्तुळाच्या परिघाला स्पर्श करील व त्यांचे व्यास संलग्न राहतील. तर अशा वेळेला काय करायचं, अगोदर वर्तुळ आहे त्या वर्तुळाचे आठ भाग व्यवस्थित करून घ्यायचे. आपण काय करूया की अगोदर एक रेषा काढूया. बघा, अशी एक रेषा काढू. ती रेषा काढल्यानंतर त्याला आपण ए बी नाव देऊ. ए बी नाव दिल्यानंतर ती दुभागू. दुभागा, ए बिंदूवर कंपासचा टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, वरच्या बाजूला खालच्या बाजूला कंस करा, कंपास उचला, बी बिंदूवर ठेवा, केलेला कंस छेदून घ्या. तो छेदल्यानंतर दोन्ही छेदनबिंदू पट्टीने सरळ तंतोतंत जोडा. तो जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओ बिंदू मिळेल. ओ बिंदू मिळाल्यानंतर पट्टी कंपासमध्ये पाच सेंटीमीटर त्रिज्या घ्यायची आहे, व्यवस्थित घ्या. हे बघा, पाच सेंटीमीटर ओ बिंदूवर ठेवा आणि एक वर्तुळ काढा. काढलं, ओके. तर हे वर्तुळ काढल्यानंतर समजा इथे जर ह्या से छेदत नसतील तर काय करा, पट्टीने त्या रेषा वाढवून घ्या. ओ बिंदूतून तंतोतंत वाढवल्या, ओके. मग आता या ठिकाणी आपण ए बी नाव दिलेलं आहे या बिंदूला आणि ह्या बिंदूला. आता बी सी नाव द्या, इथे वर बी, ह्या बिंदूला सी, ओके. आता काय करा, ह्या ओ बिंदूवर हा ओ कोन दुभागायचा आहे आपल्याला. त्यासाठी काय करा, बी बिंदूवर कंपाचं टोक ठेवा इथं आणि निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, घेतलंय. ओके, आणि इथे कंस करा, इकडे पण इथे कंस करा, त्याचप्रमाणे इकडे कंस करा. बघा बी बिंदूतून खालच्या बाजूला सी बिंदूवर ठेवा, तो कोन छेदून घ्या. आता पट्टीच्या सहाय्याने ओ बिंदूतून बघा, ओ बिंदूतून व्यवस्थित जोडून घ्या इथपर्यंत. त्यानंतर हा छेदन बिंदू आणि ओ बिंदू पट्टीच्या सहाय्याने तंतोतंत जोडा. जोडला. ओके, तो जोडल्यानंतर तुम्हाला पुढची जी कृती आहे ती कृती म्हणजे पुढे आपणाला हा जो सी बिंदू दिसतोय त्याला लंब काढायचा आहे, म्हणजेच या भागाला स्पर्शिका काढायची आहे. मग काय करा, सी बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, एक ह्या बाजूला एक कंस बघा, इकडे एक कंस केला. मग आता कंपाचं टोक या ठिकाणी ठेवा, इकडे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. बघा निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, घेतलं. इकडे एक कंस करा, इकडे एक कंस करा. ह्या बिंदूवर इथं कंपाचं टोक ठेवा, तो छेदून घ्या, इकडे छेदून घ्या. तो छेदल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने ते दोन्ही छेदन बिंदू व्यवस्थित जोडून घ्या. ते जोडल्यानंतर तुम्हाला एक स्पर्शिका मिळेल. ही ती स्पर्शिका मिळाल्यानंतर तुम्हाला हा जो काटकोन तयार होतोय तो दुभागायचा आहे. मग इथे कंपाचं टोक ठेवा, इकडे एक हे बघा, इथे एक कंस करा, इकडे एक कंस करा. हे बघा केला. मग इथं कंपासचं टोक ठेवा, निम्यापेक्षा जास्त अंतर घ्या, इकडे कंस करा पुढे, त्यानंतर या कंसावर ठेवा. पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित जोडून घ्या. जोडलं. पट्टीच्या सहाय्याने जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जी बिंदू मिळेल, जी वन. मग कंपासमध्ये सी जी एवढा अंतर घ्या आणि इकडे एक किंवा ओ जी एवढा अंतर घ्या आणि ह्या ठिकाणी ते कंस करा. त्यानंतर इथे एक कंस करा किंवा हलकंसं एक असं वर्तुळ काढा, फक्त तुम्हाला दिसेल असं. ओके, असं वर्तुळ काढल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या. हा हा बिंदू जोडा, हा बिंदू, त्यानंतर हा बिंदू आणि हा बिंदू, हे चार बिंदू जोडायचे आहेत. मग जोडा पट्टीने. जोडले बघा, असे जोडले तुम्ही सगळ्यांनी. ओके, तर जोडल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला नावं द्यायचे आहेत. G one, G two, G three, G four दिले नावं. त्यानंतर या ठिकाणी इथे O one, O two, O three या बिंदूला ओ फोर दिले नाव. ओके, मग आता काय करा, कंपास घ्या, या ओ वन बिंदूवर ठेवा, एवढा अंतर घ्या जीपर्यंत बघा, आणि असं वर्तुळ काढा.
त्यानंतर या ठिकाणी कम वर्तुळ घ्या, वर्तुळ काढा. बघा, त्यानंतर या ठिकाणी ठेवा. इथे ओ फोरवर ठेवा. बघा, व्यवस्थित वर्तुळ काढा. अशा प्रकारे प्रश्नातल्या सर्व अटी पूर्ण करून दिलेल्या वर्तुळामध्ये चार समान अर्धवर्तुळे काढता येतात आणि त्यांचे हे जे व्यास आहेत हे जी फोर जी वन हे संलग्न राहतात. समजलं? ओके, धन्यवाद.